न्यायालयामध्ये फौजदारी केस चालू असते. आरोपीच्या पिंजऱ्यामध्ये आरोपी बसलेला असतो. साक्षीदार धडधडीत खोटे बोलत असतात आणि इकडे आरोपीच्या चेहऱ्यावरचं टेन्शन वाढत असतं. त्याला सारखं असं वाटत असतं की मध्येच उठावं आणि माननीय न्यायाधीशांना सांगावं की हा साक्षीदार खोटा बोलतोय. परंतु केस चालू असताना असे मध्येच उठून आरोपीला सांगता येते का? तर अजिबात नाही. नमस्कार, मी ॲडव्होकेट कैलास नाईक. कारण न्यायालयामध्ये एखादी केस चालू असताना त्या पुराव्याच्या मध्ये आरोपीला बोलता येत नाही, परंतु ज्यावेळी तो पुरावा संपतो सरकार पक्षाचा, तो पुरावा आरोपीला वाचून दाखवला जातो, त्याचं उत्तर आरोपीकडून घेतलं जातं आणि त्यानंतर आरोपीला तुम्हाला या केसच्या कामी काही सांगायचं आहे का असे प्रश्नसुद्धा विचारले जातात. आरोपीने दिलेली कागदपत्रे दाखल करून घेतली जातात, आरोपीचं म्हणणं रेकॉर्ड केलं जातं. त्यामुळं काळजी करू नका, आरोपीला सुद्धा बोलण्याची संधी आहे. कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, कोर्ट कचेरी ऑफिशियल या इंस्टाग्राम पेजला.